तर नमस्कार मित्रांनो, तर मी आज आले जाफराबादच्या मिरची मार्केटमध्ये आणि त्याचे आज काय भाव आहेत ती संपूर्ण माहिती आपण एवढे घेणार आहोत. तर चला घेऊयात, आपल्या व्यापारी आहेत. तर बरं, आज
सुपर पैंतीस, मीडियम तीस है.
मिर्ची देखो, सुपर.
सब मीडियम में निकाल रहे. मिर्ची सुपर है शेतकरी की, एक नंबर मिर्ची है जाफराबाद की मंडी में. बांग्ला- ये माल बांग्लादेश को जा रहा है और किसान को अच्छे से अच्छा भाव मिलना चाहिए जाफराबाद की मंडी से. मैं व्यापारी हूँ और मेरी इच्छा है कि व्यापारी को ज्यादा से ज्यादा भाव मिले जाफराबाद की मंडी से. काश्तकार को बहुत इनकी मेहनत का है ये माल.
मार्केटमध्ये आहे आणि आपल्यासोबत व्यापारी आहेत. अं, काय नाव आहे आपलं?
सेठ जाफराबाद.
बर, तर आज काय रेट चालू आहेत मिरचीचे?
रेट बाजार रेट आहे कसं पुरी पोझिशन डाऊन आहे. नंदुरबारचा माल चालू आहे पंचवीस रुपये नंदुरबारचा भाव आहे, खरगोनचा भाव अठरा रुपये. इथे बाजार खुलले होते चाळीस रुपये पहिल्यांदा, ते माल काही घेतले गेले नाही. बाजार तीस रुपयाची कंडिशन होती व्यापाऱ्याची पुढले. आम्ही त्याला सांगितलं तीस रुपये शेतकरी देत नाही, पस्तीस रुपये तीस रुपये मी चालू केले काटे. त्याच्यामुळे सगळे लो- शेतकरी आता व्यवस्थित काम चालली.
मार्केटमध्ये बरं बरं मार्केटमध्ये अं, कोणत्या व्हरायटीला जास्त रेट भेटतो?
तलवार तलवार तलवारला व्हरायटी जास्त येते, माल खराब होत नाही आणि पुढले बी चार दिवस टिकतात. एकदा पोत्यात टाकलं चार दिवस माल खराब होत नाही.
बरं, एक मिनिट, अं, आपल्या इथून अं, कुठे कुठे माल एक्सपोर्ट केला जातो?
हे आता आपला बांगलादेश बॉर्डरला चालली आहे गाडी आणि आसामला चालली आहे गाडी. एक आसामला आहे आणि एक बांगलादेश बॉर्डरला आहे, गोजाडांगा बॉर्डर म्हणते त्याला. तेच तेच बॉर्डर गाड्या आहे म्हणून आपले भाव टिकेले, नाही तर आपले भाव वीस रुपये झाले असते.
हा, मिरचीचे काय भाव चालू आहे आपल्या काट्यावर?
मिरचीचे चालू आहे पस्तीस.
पस्तीस ते चाळीस रुपये, पस्तीस ते चाळीस रुपये.
नाही नाही भाव भरले तर आठवडा आहे, आठवडा.
हा.
आणि अं, हे जो माल जे आहेत कुठून कुठे कुठे पाठवता तुम्ही?
वेस्ट बंगाल, कलकत्ता, दिल्ली, मुंबई.
दिल्ली, मुंबई,
बरं, साधारणपणे तुम्ही इथून किती गाड्या दररोज नेत आहे?
दहा गाडी.
दहा गाड्या.
हम्म. चल.
शेतामध्ये या ठिकाणी खरेदी विक्री सध्या सुरू आहे. आणि मित्रांनो, ह्या मार्केटची मिरची जी आहेत वेस्ट बंगाल, मुंबई या ठिकाणी सर्व अं, जाते. आधी तर सध्या काटा सध्या चालू आहे, पाहू शकता आपण.
बोल बोल.
मित्रांनो, अशी गाडी या ठिकाणी अं, ते पोते काढणे इथं काटा असतो आणि त्या या ठिकाणी मिरची आधी चेक केली जाते, त्यानंतर ते भाव ठरवला जातो आणि नंतर इथून परत ते जे कट्टे जे आहेत अं, इकडे गाडीवर टाकले जातात. मित्रांनो, अं, माल माल लोड करण्यात येतोय. तो आपको क्या मजदूरी मिलती भाई इधर?
सात सौ आठ सौ रुपये गिरती.
ऐसा क्या?
हाँ.
कट्टे पे रहता है क्या?
हाँ, कट्टे पे दस रुपये कट्टा.
दस रुपये कट्ट्याने ठिकाणी इथले जे कामगार आहेत त्यांना पैसा मिळतोय. अं, जे अं, कट्ट्याची जेवण त्यांना पैसे भेटते मित्रांनो. आणि सध्या त्यांचं काम चालू आहे आणि इकडे मार्केट सुद्धा चालू आहे, पाहू शकता आपण.
हे खूप मोठं मार्केट आहे आणि या ठिकाणी अं, सर्वात जास्त काटे देखील असतात, म्हणजे व्यापारी वर्ग देखील असतो मित्रांनो. तुम्ही पाहू शकता की या ठिकाणी खूप अं, मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी काटे लावून आलेले आहेत आणि खूप मोठं असं हे मिरची मार्केट आहे. हे मित्रांनो महाराष्ट्रातील सर्वात मोठं मिरची मार्केट आहे. या ठिकाणी आपण बघू शकतो सर्वात जास्त काटे लावलेले असतात आणि शेतकरी बांधव देखील इथं आलेला असतो. या ठिकाणी सध्या मिरचीची खरेदी विक्री चालू आहे. अ, यहाँ पर अ, हर दिन कितना माल आप अ, इधर जाता है यहाँ से?
यहाँ से कम से कम पचास साठ गाड़ी जाती है.
पचास साठ गाड़ी.
हाँ, तारला.
तो आज का रेट क्या चालू है?
आज चालू है पैंतीस तीस रुपए.
ये रेट कम होने का कारण क्या रहता है?
आगे डिमांड नहीं है ना, आगे चौतरफ का मिर्ची चालू हो गया, इसलिए डिमांड गिर गया.
तो आप यहाँ से कहाँ कहाँ पर माल?
यहाँ से बांग्लादेश, दिल्ली, मुंबई, अ, सिलीगुड़ी, धूपगुड़ी, शालदा मंडी, हर जगह सेंटर जाता है. यहाँ से एक्सपोर्ट भी होता है यहाँ से माल.
तो ये मंडी में अ, कितनी की उलाढाल होती है हर दिन आपको लगता है?
यहाँ होती है उलाढाल यहाँ दस करोड़ रुपए की रोज.
और ये मंडी में जो अ, किसान अ, आप अ, मिर्ची देते हैं, उनको पैसा कब मिलता है?
हाँ हाँ पैसा कैश जगह पे.
तुरंत पैसा?
हाँ, तुरंत.
तर या ठिकाणी अ, बांबू लावून चालले आहेत. हे जे बघू शकता आपण त्यांनी अ, जे पोती लोड करतात ते ठेवण्यासाठी त्या ठिकाणी लावून चाललेले पाहू शकता आपण. खूप या ठिकाणी मित्रांनो हे झालेले आहेत, अ, हे ठसका लागत आहेत. अ, बरं, हे जे शेतकऱ्यांना पेमेंट लगेच भेटतं का?
हो, लगेच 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 भेटतं पेमेंट. पेमेंट लगेच भेटतं शेतकऱ्याला.
आणि हे बघा, अशा प्रकारे काटा लावून ते आलेलं असतं.